म्हटलं जातं का अमर भाऊ त्याला?
संघर्ष योद्धाच आहे तो आणि त्यातनं पण अजून उभा राहिलाय तो आणि तो पळणार डबल सगळीकडं. सरांचं नाव परत एकदा सगळ्या महाराष्ट्राला कळून देणार आणि पुन्हा जाईल तिकडं, तुम्ही कुठं बी जावा.
हा.
महिब्या आणि बकासूर या दोन बैलांचं म्हणजे जास्त हे आहे, ते फॅन आहे.
आवड का तुम्हाला अमर भाऊ?
मामाने आधीच सांगितलं, सेमी काढल्या काढल्या एक नंबर होतोय, फक्त गाडी तुम्ही व्यवस्थित जुळवून आणा.
तर मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो अमर ड्रायव्हर ओंड उर्फ तात्या त्यांच्याकडे आज आलोय. त्यांनी काल नंबर केलाय, गाडीचा एक नंबर केलाय बकासुर बादल. त्याचप्रमाणे तात्यांचं बरंच नाव आहे कराड भागात, तर त्यांची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. अमर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काल
काल बकासूर बादल नरवण्याच्या मैदानात एक नंबर झाला, चांगली पळाली गाडी.
हा कशी पळाली गाडी? किती दिवसाआधी नियोजन चालू होती गाडी पळवायची म्हणून?
नियोजन नाही, नियोजन म्हणजे पायऱ्यात चाललं होतं, पण ती काय त्या बैलाला पुढं पैरं झालेला असेल, या बैलाला झालेला असायचं, ते मागल्या 2 दिवसात नियोजन झालं.
आता बादल पण तुम्ही पळावलाय, बकासूर पण पळावलाय, पण बादल पहिल्यावानी कंटिन्यू पळावताय ना, काय सांगाल कसं स्पीड लागलं, काय गाठा भेटायला?
हो, गाडी लय काल ती गॅसनच पळत होती गाडी.
हा.
दोन्ही बैल आता फोर्सला म्हणजे फोर्स आहे दोन्ही बैलांनी पळते ती बैल. बादल बी कंटिन्यू गुलालात आहे, बकासूर पण चालू आहे सारखा आहे गुलालात.
हा.
त्यामुळं दोन्ही बैल एकत्र आल्यामुळं लय जणांची इच्छा होती बैल एकत्र यावी आणि ती पळाल्यावर गाडीनं एकच नंबर केला आणि गाडी पळाली चांगली.
आणि ती पळाली. हो, फायनलला नेमकी कशी पळाली काय सांगाल?
फायनल लय गाडी पळली,
हा.
गटापेक्षा सेमीपेक्षा फायनलला जास्त पळली गाडी.
फायनल वाटत सुट्टी झाली ना गाडी कुठं?
हो, सुट्टी निकाल सुट्टच होतं सेमीचा पण.
आता बकासूरवर पण तुम्ही जेव्हा जेव्हा बसला तेव्हा गुलाल व्हायचं पाहिलं आहे की नाही?
हा, कंटिन्यू गुलाला. बकासूर जेवढ्या जेवढ्यांना पळला तेवढ्यांदा गुलाला.
मग काय सांगाल, काल तुम्हाला म्हणजे ठरवलं होतं तुम्हीच बसणार 3 राऊंडला?
हो, आता हे बादल मीच पळवतोय कंटिन्यू, बकासूर बी पळवलेला आहे, त्यामुळे काय नाही.
हा,
मामा म्हणले ते अमर म्हणजे ती काय विषयच नाही.
सगळं सगळं चांगलं आहे सगळं.
हा, संबंधित असल्यामुळे काय नाही झालं नियोजन. 2 दिवसात लगेच म्हणजे ते नरवण्याचा मैदान खेळायचं लागल्या चिठ्ठ्या, पहिल्याच गटात निघली चिठ्ठी, गाडी पळाली लगेच.
लय स्पीड झालं
अच्छा, म्हणजे मामाने एका शब्दावर म्हणली चालतंय, हाणून देतो, काय नाही टेन्शन.
हा, मग डायरेक्ट तुम्हाला फोन झाला का बोललो?
हो, मामांचा फोन आला की बाबांना संतोष मामांचा.
अमृता त्या महिब्याबद्दल काय सांगाल आता?
महिब्याबद्दल सांगायचं म्हणजे आता झालाय बैल कवर. एक थोड्या दिवसात म्हणजे आता आपल्या भागातली मैदान चालू झाली मातीची की 100% बैल पळताना दिसेल तुम्हाला.
बराच संघ नाव मोठं केलं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सरांचं नाव मोठं केलं, सरांची बैल लय, सरांनी बी लय बैल घेतली, लय दिली, बैल पळाली नाही ती पळाली काय पळाली, पण एवढं नाव नव्हतं सरांचं. त्या महिब्यानंच सरांचं नाव.
नाही पण तसं मी मांडलं पाहिजे, सर बीर बघतो मी लय सेवा करतील काय बैलाची,
सेवा त्या बैलासारखी कोणाचीच नाही आता.
आहे का नाही?
त्याच्या वाईट काळात, बैलाच्या वाईट काळात सरांनी जी सेवा केली का नाही ती कोणी केलेलीच नाही अशी मला तर वाटते, म्हणजे माझ्या बघण्यात तरी.
सर त्याला देव म्हणूनच बघते ना माहिती, कारण मी पण घरी गेलो होतो तेव्हा रोज चालवणं बिलवणं एक पोरागतच आहे ना सर, कंटिन्यू ना सर आता रिटायर झाल्यामुळे.
हा, देव म्हणून, देव म्हणून. हो, सर आता रिटायर झाले ते. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे वडगावच्या अड्ड्यात बैलाला लागलं आत्ता, त्याच्यावर सर मैदानाला नाही, ते अजून मैदानाला नाही ते आले.
अरे बाबा, होय, तुम्हाला कळतंय सर.
बैलाबशी कंटिन्यू बैलाबशी, तर बैलाबसून हालतच नाही.
बैल आणि तीच आहे ना सर?
हा, बैल जवळ क्लिअर कट होत नाही तोवर म्हणजे बाहेर येणार.
तुम्ही जाता अमर भाऊ मधनं?
जातो, आधी मध्ये जाऊन येतो बघून.
काय म्हणजे बघायला तुम्हाला पण बरं वाटत असेल ना अमर भाऊ?
हो हो.
काय संघर्ष होता का म्हणतोय की लय मोठा संघर्ष आहे ना त्याच्या वाट्याला.
लय मोठा संघर्ष. बैला पाय मागे इथं लागलं होतं गुडघ्याच्या मागे शिर थोडी.
पण तसंच आहे ना अमर भाऊ, आता मध्यंतरी पण त्याला थोड्यातनं काढला पण तरी परत नंबर आहे ना म्हणजे.
त्यानं दोन दोन वर्ष मला वाटतं बैल तसाच पळाला. लागलेला होतं तरी एक एक नंबर करत होता बैल.
त्याचा नाद कोणीच करायचा नाही ना अमर भाऊ.
त्याचा नादच करायला नाही गतीच्या बाबतीत. महिब्या म्हणजे गतीचा शेवटच म्हणायचं याला.
आणि नाव भागाचं आहे ना महत्वाचं म्हणजे.
हा, कराड तालुक्याचं नाव सगळीकडे त्यांना राखलं.
अमर तात्या हे नाव कसं पडलं रे?
ही रणजित बनसोडे आणि वांगीचा पप्पू पप्पू शेट ते नाव पडले.
हा. हा. अमर तात्या ओंडकर आहे ना, तात्या म्हणूनच फेमस झाला का अमर भाऊ?
सगळी तात्या म्हणून ओळखते त्यात.
सगळे आहे की नाही?
हो.
अमर भाऊ, बकासूर बद्दल काय सांगाल तुम्ही? आता कुठं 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 पळवलं, कसं कसं काय सांगाल?
बकासूर बद्दल सांगा एवढं कमीच. जेवढ्या जेवढ्यांदा पळवला तेवढा गुलालाच आहे.
हा.
एक नंबर झालीत, मागणं ओव्हरटेक करून एक नंबर केलीत. त्यामुळे त्या बैलाबद्दल सांगायचं म्हणजे काय नाहीच आता.
काल सेमीत वाटलं तुम्हाला की गाडी आज आपली एकच करते?
हा, सेमी काढल्या काढल्या सांगितलं मी, गाडी एक नंबर करते आज.
कशामुळे?
काय जरी कडन लागली असते तर काय कडन बादल आला की पब्लिकला जेवढा येईल तेवढा दोन वेळा जास्त घालणार.
शिव पण पळतो पब्लिकडनं.
बकासूर बी कडच आहे.
हा.
त्यामुळे काय विषयच नाही.
त्यामुळे जुळलं सगळं आहे ना?
हो.
पहिलवानबद्दल काय सांगाल? पहिलवान दिसत नाही त्यांचं.
पहिलवान एक एवढाच महिना आता या पुढल्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्यातून चालूच केलाय त्याला आता हळूहळू. फक्त जरा त्याचा पायाचा प्रॉब्लेम होता, आजारी होता म्हणूनच बसून होता. आता केलाय हळूहळू चालू त्याला.
मग तो पण दिसेल का त्या काळात?
हो, एक महिन्याभरात त्या चालूच होतोय पण.
त्यांनी दोघांनी पण नाव बरकरार ठेवलंय ना त्यांच्या दावणीचं.
होय होय, पहिल्यापासून जुनी माणसं आहेत नादातली.
हा, कसं जेव्हा पळत होता नेमकं काय करायला लागतं तुम्हाला आम्हाला वाटतं?
त्या बैलाचं कसं स्पीड जास्त त्याला, ते बघ बघतच हाणायला लागते, लय हाणायला लागत नाही गाडी ती, पण जुळवून आणायला लागते ना महत्वाचं.
हा. हा. आणि बाजारात तर कंटिन्यू हाणताय.
बादल कंटिन्यू आणतो, त्या बैलाचा अंदाज आहे मला बाबांनो कुठं काय केल्यावर किती पळतोय बैल, काय होतंय.
बाजारचं वैशिष्ट्य काय नेमकं खालनं पुढेपर्यंत तुम्हाला वाटते?
बादलचं कसं आहे, खायला रान कमी बैलाला सुट्टीचं, चित्ता पुढं निकालात येईल तसं जास्त वाढत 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 जातोय बैल.
हा हा.
कालचं तुम्ही बघा, बकासूर बस संघ असून पण खायनं गाडी कमी पळत होती, पण निकालात येईल तशी गाडी वाढायची, पण निकालात येईल तशी, निकालात येईल तशी.
तिथे ह्यानं पळतो आहे का नाही?
हो.
तिथे टेक्निकल आहे का म्हणता निकालात?
हो हो.
हा. आता आपल्याकडे काय काय अमर भाऊ आता दावणीला?
दोन वासरं आहेत की आपले.
जी मागच्या वेळची?
हा, त्यातलं एक आहे मोठं आणि ते बारके एक आहे दुसरं.
अरे वा, मुंबईला काय?
हा, गेलो होतो सीझनला आता मुंबईला.
तिथं मध्ये हेल्मेट हेल्मेट घातलं, कुठली गाडी पळली तेव्हा?
हा, ते हो, तेच बैलच नेले तिकडे, पहिलवान बादलच नेला होता.
कशी कशी तिकडे बी तसंच पळते अजून?
पळते पळते बिनजोडला काय विषय नाही.
हा.
दोन्ही बैल बादल काय कळलं पब्लिकला पळतोय, पहिलवान गाडीवरून पळवायला लागतो मुंबईत.
कारण ती पहिलं अंबरनाथ म्हणलं मुंबईचा बी त्यांचा चांगलाच खेळ बिनजोडचा आहे का नाही?
हो, चांगला खेळ. फक्त त्यांचं कसं आहे, ते लयच मुंबईच्या खेळायला नादाला लागत नाही, आपल्या भागात इकडे खेळते ते.
तीन फेऱ्यासनी का?
हा, तीन फेऱ्याला.
हा हा हा.
मुंबईत आपलं हाय नाद बैल आहे ते आपली, म्हणून ते एक 15 दिवस आपलं एक दोन तीन शर्ती करून परत बैल रिटर्न मागे येते.
आता किती नेमके मैदान किती करता आठवड्यात? का अमर प्रत्येक मैदानात असताच तुम्ही आता?
बैलाचं कसं बादलचं 5-6 दिवसाच्या पुढंच गॅपनच पळी होती ते, त्यामुळं गॅप देऊन अनुभवावर.
हा हा गॅप देऊनच का? <clears throat> म्हणजे अनुभवावर?
आणि बैलाला कसं लय दाटकं पळवून बी काय उपयोग आहे, पळवलाय तसं पळवायला बी काय नाही. आज काय घोटाळा झाला की लगेच दुसऱ्या दिवशी मैदान असलं की पळवून गाड्या माप एक एक नंबर केली बादल, पण ते काय उपयोग नाही. आपलं ते पळवते ते योग्य चांगले निर्णय आहे त्यांचा. 4-5 5-6 दिवसाच्या गॅपनं पळवून आपलं बैल कंटिन्यू गुलाला.
अमरभाऊ कुठल्या कुठल्या गाड्या पळवतो काय?
तसं काय नसतंय माझं की एक नंबरचीच गाडी पाहिजे आणि दोन नंबरचीच पाहिजे. जसं कंटिन्यू जवळची आपल्या माणसं असली काय असलं की एखाद्याची गाडी हाणायची, काय नसतंय माझं.
<clears throat> कारण कसं आहे रे, आता आपल्या भागात बरीच बैल आहेत आहे का नाही?
हा,
कराडा भागात सगळी म्हणत असतील तुम्हाला बसा बसा.
अहो लय जणांचा फोन येते ते परत गाडी हाणायसाठी नियोजन करा हे करा.
<clears throat>
मी आपलं कसं फक्त लय हाणत नाही, दोन तीनच गाड्या मैदानात एखाद्या हाणायच्या.
त्याच्यावर आपली वस्त्र काढवायचं चाललंय ना?
हो, घडवायची. आपली वासरं दोन चांगली आहे, ते चांगली पळते ते.
कुठं काय मैदानात?
मैदान नाही अजून काढलेले, आता बघूया. जरा पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याकडे इकडं लय बाहेर काढलेले नाही. आता पाऊस उघडला की चालूच करायचे.
आता आपला भाग कधी चालू होईल अमर भाऊ तुम्हाला वाटतंय?
ह्या महिन्याभरात एवढा महिना जाणारच.
दिवाळीपर्यंत का?
हा, एवढा महिना गेला की चालू एकदा झाला की पुन्हा मग 4-5 महिने काय टेन्शन नसते. 5-6 महिने हा आपल्या भागात चालूच झाले मैदान सगळीकडे.
म्हणजे आपल्या इथल्या फाट्या का? नमस्कार शेठ, काय सांगाल अमर भाऊंबद्दल, अमर तात्यांबद्दल?
नमस्कार. अमर आत्याबद्दल सांगायचं म्हणजे आम्हाला यांच्या नादामुळे आम्ही शर्यत अड्ड्यात आलो आम्ही, त्यांच्यामुळे ओळख झाली आमची आणि ह्यांच्यामुळेच आमच्या गावाचं नाव मोठं झालं.
हा पण तात्या आज हिंद केसरी मोठा ड्रायव्हर आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आम्हाला अभिमान आहे, आमच्या गावाला अभिमान आहे.
आज गाडी पळते चांगलं आहे का नाही?
हा.
तसे अमर भाऊ बरेच ड्रायव्हर आपल्या भागात आहे ना, कराड तालुक्यात
हो, लय आहे ड्रायव्हर चांगले आहे, सगळे
आहे ना?
हो.
सगळी गाडी पळते चांगली.
म्हणजे तरी काय सांगाल, मोठ्या मोठ्या गाड्या पळतात. कालच्या एक नंबर बद्दल काय बोलाल? तुम्हाला वाटलं होतं का गटालाच गाडी पळली तेव्हा?
ते काय आम्ही दुकान बसलो तेव्हा सांगितलं सेमी काढल्यानंतरच एक नंबर करणार म्हणून.
हा, म्हणजे अमर भाऊ सेमी लय जोरात, म्हणजे लढत झाली सेमीत.
हा, सेमीला गाड्या चांगल्या होत्या, त्यातनं पण सेमी काढला आणि फायनलसाठी पात्र झाल्यावर म्हणजे गाडी पळालेला का अंदाज लागला होता की आपण नंबर करणार.
अरे वा. हा अमर भाऊ हे नंबर किती होणार आहे? सेमीत कळतं का गटात कळतं? कुठली जर गाडी असली तर तुम्हाला वाटतं का बैलांवर असतं
नाही, सेमीला सगळा अंदाज येतो. जेव्हा सेमी काढतील ना आपले पहिले त्या अंदाजावर जायला.
तात्या? तर तुम्ही आता बघतो आपण की तुम्ही तोंडाला निकाल लय घेतलाय ना आतापर्यंत, म्हणजे बरेच बैलगाड्यांचा म्हणतो बरीच बैल पळतात आहे ना, हे काय वैशिष्ट्य आहे?
हो हो, काय ना गाडी कमी आहे हाणून थोडं निकालात जास्त गाडी हाणल्यावर बऱ्यापैकी निकाल माझा झालेत. आणि शेवट पातूर मी तरी काय म्हणजे असं हार मानत नाही, जरी मागं पळत असले तर शेवट पातूर निकाल जरी संपस तर हाणायचीच गाडी. आणि शेवटला उचलून ढकलली की शेवटच्या क्षणाला बऱ्यापैकी माझं म्हणजे ह्या सीझनला म्हणा ह्याच्या आधी लय निकाल झाले ते,
म्हणजे कधी कधी तुम्हाला कळतच नाही की निकाल लागल्यावर कळतं का गाडी लागली आपली.
लय डाव झालंय. तर बैल उचलून ढकलले नादात ते बैलांच्या आडोशाने काय दिसलेलं नाही त्या गाड्या, आणि ती काय म्हणजे जेव्हा पोरं फुटणं वरड तिथली बाबांना गाडी लागल्या तेव्हाच ती मी फिरवून घेऊन गेली, नाही तर लागलेली नाही उगं तिथं जाऊन उभा केली असलं कधी नाही.
हा, आता एवढं सगळं करताय की नाही, त्यामुळे तुमच्या आठवणीतली एखादी सांग मला फायनल, तुमच्या आठवणीतली फायनल आठी तटीची असेल पण तुम्ही काढली तेवढ्यात गाडी हो हो म्हणत म्हणत.
आठवणीतलं तसं म्हणलं तर गाडीचा सेमी पहिलं स्टार्टला मैदानचा हा
हांडेवाडी.
पश्चिम महाराष्ट्रात आदत व्हायला तर.
हा,
दोन्ही आदत पळून तिथे एक नंबर केला होता तेवढा.
तेव्हा
हो, माहिती श्री पळाला होता.
ओके, तेव्हा काय झालं फायनलला काय?
हो, सेमीला पण फायनलला पण गाड्या सगळ्या टॉपच्या, सगळे बैल मोठी मोठी.
हा हा
आणि त्यात शेवटच्या क्षणाला म्हणजे एक फुटाभरात आमचा एक नंबर झाला होता.
तेव्हा काय?
हो.
हो, सर बोलले तेव्हा सीमी काढलाय, आता फायनल एक झाला पाहिजे.
हो.
अरे वा, म्हणजे गाडी चांगली पाहिजे तेव्हा आहे ना.
हो.
तुम्ही आता कुठल्या ड्रायव्हरकडून शिकलाय ड्रायव्हिंग करायला तसं?
सचिन ड्रायव्हरनं शिकवलं मला उंडाळ्याचं गुरु म्हणून त्याच तिथनं पुढं म्हणजे त्यांचे कंटिन्यू त्यांच्याबरोबर असायचो मी.
तिथनं पुढं मग? हम्म हम्म
मग त्यांची बैल पळवत पळवत हळूहळू जरा वाईज मोठी गाडी मोठी गाडी, बैल जरा वाईज मोठ्या, तसं आपण बी लई कष्ट केलेलं आहे पहिलं.
हम्म हम्म
असं काय नाही की लगेच एक नंबरच्या गाडीत जाऊन बसलो आणि एक नंबरचा ड्रायव्हर झालो असं काय नाही.
बरोबर. हम्म.
बरीच वर्ष माझी गेली असं. मग आबा आम्ही बी सगळ्या माळातनं पळावली, बाहेर जायच्या गाड्या इकडं तिकडं, इदरे बिदरे आमच्याकडेच की सगळी पहिली. हो, सुरुवातीला त्यातनं कवर होत कवर होत गेलो आणि आज एक नंबरची गाडी पळवायला लागलो.
सुरुवातीला ना शिकायचं. हा हा तुम्ही जेव्हा सगळे बैलगाडीचे ड्रायव्हर ड्रायव्हर बसत काय चर्चा निघते खाली तर टशन असं तुमचं तुमचं एकामेका
असते असते जरा चर्चा होतीच की, जरा वाटतेच की काय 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 होते दिवसभर कंटिन्यू संघ आणि सीमेला एकत्रच लागते त्या गाड्या.
हा हा
मग त्यात टक्कर द्यायची आणि त्यात निकाल घ्यायचा म्हणजे जरा आहेच की.
परत पण एकत्रच बसता ना?
परत परत लगेच एकत्र तसं काय नसते.
हा.
पण सेमी काढणं महत्वाचं असतं हो. गटाला काय लय काय नसतंय, गटाला काय फुटून पळते त्या गाड्या.
हम्म हम्म
सेमी फायनलला जरा टक्कर होती पण.
पण आता बघ, आता रिस्तर झाल्यामुळे चिट्ट्या बिट्ट्या प्रॉपर पडते, त्यामुळं सेमी पण जोरात देत ना आता, आहे का नाही?
हो हो हो, प्रॉपर सेमी सगळं खट्टच होते.
फायनल मिळेल पण आता उजेड सगळं व्हायला लागलं ना बरोबर सगळीकडे.
सगळं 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 एक नंबर झालं उजेड.
कालचं तर मैदान तुम्ही जे आता केला नंबर, तिथं एक नंबर लय लवकर लागलाय ना मैदान.
हा म्हणजे काय झालं, गट बी कमी होतं पण मैदान पण उरागलं, झेंड्याखाली पटापटा उरागलं, वरनं गाड्या बी गेल्या.
हम्म हम्म हम्म
मोरेने पुकराय होते, मोरेने बी पटापटा सगळं म्हणजे आवरलं पटापटा. उगं उशीर करण्यात काय अर्थ नाही ना त्या गोष्टी.
हो, तो सुंदर कुठं कुठं असतो तुम्ही जो पळवायचे सुंदर आता?
सुंदर आहे विंगात आहे.
हा.
त्या बैलाचा थोडा प्रॉब्लेम झालाय पायाचा.
हम्म.
बैल हा, तो लय बैल पळत होता, तो बैल खरा पब्लिकचा म्हणायचा.
लय गाडी पळवली ना त्याची. हम्म हम्म
पण ते झालं काय, त्याच्या पायाला लागल्यामुळं थोडं म्हणजे बैल पळाला की दुसऱ्या दिवशी लंकाडतोय, म्हणून ती काय म्हणजे बैलच काढलेला नाही बाहेर.
कारण मला वाटतंय मी आहे ना रे, मी कुठं बैल होता माहितीये का, इथं आपल्या इथं वर असं वर कुठेतरी टोकापाशी मैदान होतं, तिथं तुमचा किती मोहब्बत आहे ना त्या दिवशी टी शर्ट घालून.
ते
आहे ना सुंदर, तुम्ही सगळे होता.
सरंबे गावात त्या.
लय पब्लिक सगळा तुमचा म्हणजे प्रेमी का इथला ते सगळा?
त्या बैलाच्या मागणं कंटिन्यू पोरं मला वाटतं एक 30-40 पोरं कंटिन्यू असतील.
प्रेम फक्त आहे ना पोरं.
गोट्या बी तेवढीच असते.
गोट्या बी तेवढीच असते ती आणि मैदानाला तेवढं तेवढं.
म्हणजे बैलाला आता लागले तरी तेवढाच वर छातीवर. तसं अमर भाऊ, त्यानं मुंबईत बी नाव केलं आहे ना चांगलं सुरुवात.
मुंबईत लय बैल पळला सलग 2 सीझन मुंबईत, सगळे म्हणजे टॉपच्या बिनजोड केल्या सगळ्या.
इथं आले तीन फेऱ्याला पण.
इथं तीन फेऱ्या.
नेमकं कसा आहे हो पळायला अमर भाऊ तुम्हाला वाटते? कसे माही बेगतच पडत उठून बी नंबरच.
हा, नाही ना, ते बैल बी तो पळणार ह्या सीझनला, तो बैल बी पळतोय बघा.
त्यानं माही बेगत घातलाच वाटत तुम्ही?
नाही अजून, ते झाला होता योग आला होता जुळून त्याचा, पण शेवटी ते काहीतरी कारणास्तव कॅन्सल झालं. ते काय परत बैलाच लागलंच, मायब्याला लागलं, त्याचं बी जरा हे झालं. पण तो बैल दिसणार लवकर एकत्र दोन्ही.
तुमचं तसं अमर भाऊ, म्हणजे आता सगळी बैल तुमचीच काव आहे का नाही, पण अशी मेन मेन गाड्या पळत म्हणून तुम्हाला विचार आहे ना, ही जीव असणारी बैल लय जुनी ज्यांनी शिकवलं कसं काय आहे का नाही?
बरोबर आहे.
तर माहिती मला वाटतं बऱ्यापैकी हाणलं आहे का नाही माहिती?
हो, लय राव पळवलाय माहिती.
माहिती ठाकूर पण पळवला ना?
ठाकूर पण पळवला.
ठाकूरचं तर कसं कसं काय?
ठाकूर बी पळतोय चांगला. आबांच्या पशी आहे काल्याच बैल तो आता.
म्हणजे
चालू आहे, चालू आहे.
आहे ना?
हो.
गुळाला तर असतोच.
असतोय असतोय, चालू आहे.
आपण आता नवीन वस्त्र बिस्त्र काय?
वासरू हाय एक त्यांच्यापाशी, केलंय तयार त्याने दुसरं एक.
अमर भाऊ, थोडक्यात विचारतो, कराड भागाबद्दल काय बोलाल? आपल्यातली म्हणजे बरीच कोण कोण कसं कसं काय सांगाल?
कराड भागात आपल्या पहिल्यापासून भागाचं म्हणजे मी जेव्हापासून नादात आहे तेव्हापासून सांगतो तुम्हाला, आपल्या भागाचं एक नंबरचा बैल आपल्या भागातलाच तयार होतो.
हा हा
कराड तालुक्यातला म्हणा, सातारा जिल्ह्यातला, इकडलाच. एक नंबरचा बैल ह्या भागातलाच इकडला आपल्या.
त्याचे कारण काय आपल्या इथले?
आपल्याली कारण म्हणजे बैल पळतोय चांगला आपल्या भागातला आणि कष्ट बी आहे आपल्या भागातल्या बैल, म्हणजे फेल जात नाही सहजासहजी.
पळतोच आहे ना?
पळतोच बैल, एक नंबरच्या तोडीतला बैल होतोच आपल्या भागाला.